नमस्कार, आकाशम मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत महिलेला संधी मिळावी, मीनाक्षी भोसीकर. महाराष्ट्र राज्याची विधानसभा स्थापना झाल्यापासून आजपर्यंत देगलूर बिलोली मतदारसंघात एकाही महिलेला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नाही. येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून मला संधी मिळावी अशी अपेक्षा मीनाक्षी भोसीकर यांनी व्यक्त केली. त्या शहरात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होत्या. विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता जसजशी वाढत आहे तसतशी या निवडणुकीत महाविकास आघाडी किंवा महायुती यापैकी एका गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी अधिकृतपणे तिकीट मिळावे यासाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या हालचाली वाढल्या असून लहान मुलांच्या नामकरणापासून वयोवृद्धांच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमापर्यंत तसेच धार्मिक, सामाजिक, साहित्य, सांस्कृतिक कार्यक्रमात या संभाव्य उमेदवारांनी हजेरी लावणे सुरू केले आहे. दैनिकात जाहिराती, विविध शहरांच्या गावातील चौकात, महत्त्वाच्या ठिकाणी रस्त्याच्या दुभाजकावर मोठमोठे पोस्टर, बॅनरबाजी सुरू झाली आहे. जसजशी निवडणूक जवळ येत आहे तसतशी भावी आमदारांची संख्या वाढत आहे. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढण्याची आतापर्यंत अनेक उमेदवारांनी इच्छा व्यक्त केली आहे. हे सर्व उमेदवार पुरुष कार्यकर्ते आहेत. मात्र आठ ऑगस्ट रोजी प्रथमच सौ मीनाक्षी सुरेश भोसीकर यांनी देगलूर येथे येऊन प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आजपर्यंतच्या कार्यकाळात शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक कार्य खूप मोठ्या प्रमाणात केले आहे. कोरोना काळात अडचणीत सापडलेल्या अनेकांना आर्थिक मदतीसह अन्य प्रकारची खूप मदत केली आहे. मतदारसंघात उच्च प्रतीच्या शैक्षणिक संस्थाबरोबरच औद्योगिकरणास चालना मिळावी यासाठी संधी मिळाल्यास प्रयत्न करणार आहेत. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात विधानसभेच्या स्थापनेपासूनच आजपर्यंत एकाही स्त्री उमेदवाराला राष्ट्रीय पक्षाकडून निवडणूक लढण्याची संधी मिळाली नाही. येत्या विधानसभा निवडणुकीत प्रथमच महिला उमेदवार म्हणून मला महाविकास आघाडीकडून तिकीट मिळावे अशी अपेक्षा त्यांनी याप्रसंगी व्यक्त केली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आकाशम मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.
माझं नाव मीनाक्षी सुरेश भोसीकर आहे. माझं क्वालिफिकेशन हे बी कॉम झालं. माझ्याकडे एक म्हणजे मा त्या कॉलेजला, सॉरी, माझ्या इन्स्टिट्यूटला मी प्राध्यापक पण होते आणि त्याचबरोबर सोशल काम पण मी करते आणि एज्युकेशनवर मला काम करायला जास्त आवडतं. कोरोना काळात पण मी जरा काम जे केलं आहे ते म्हणजे जे काही गरीब लोक होते त्यांना मदत करण्याचं कामसुद्धा मी केलं. काही येण्या जाण्यासाठी काही लोकांना कुठे थांबवलं गेलं होतं तर ते तिथे मी बोलून त्यांना तिथून आवागमन मी ती त्यांचं आवागमन पण मी केलेलं आहे. म्हणजे ट्रान्सपोर्टिंग ज्याला म्हणू शकू आपण ते पण मी केलेलं आहे. मी मागील आठ ते दहा दिवसापासून बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये फिरत असताना मला रस्त्यांच्या अवस्थाबद्दल म्हणजे हे करायला आवडेल. त्याच्यानंतर म्हणजे शैक्षणिक जे धोरण आहेत किंवा जे कॉलेजेस आहेत ते आणि असं म्हणजे इंडस्ट्रीयलमध्ये याच्या अगोदर जे काय होतं त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही, पण आता आल्याच्या नंतर इंडस्ट्रीयल हे वाढवण्यासाठी पण मी काम करणार आणि मला लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि एक महिला कॅन्डिडेट या नात्याने मला संधी मिळावी अशी मला अपेक्षा पण आहे महाविकास आघाडीकडनं.
भेटत आहे.
लोकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मला मिळत आहे, अतिशय उत्तम.
बोलले का तुम्हाला?
नाही, बाकी आता जुने जे नेते होते त्यांच्याबद्दल तर ते काय असतं ना, थोडंसं हे निगेटिव्ह भावना असतातच, कारण काही कार्य होतात काही होत नाही, कारण त्याच्यावर मी टिप्पणी करणं पण मला असं वाटतं यावेळेला योग्य राहणार नाही.
सोबत राहिली.
जे आता बीजेपी आहे पक्ष आणि दुसरं जे काही आता कॅन्डिडेट जे उभे राहतील ते आणि जे काही इंडिपेंडेंट असतील कॅन्डिडेट त्यांच्यासोबत फाईट असणारच आहे, डायरेक्टली इनडायरेक्टली. आपण कुणाला कमी लेखू नाही असं माझं मत आहे आणि आपले प्रयत्न सोडू पण नाही.
बरोबर आहे, बरोबर.
मी पण स्ट्रॉंग म्हणजे प्रयत्न करणार त्याच्यासाठी निवडून येण्यासाठी.